बदलापूर निषेधार्थ उद्या हिंगोली बंद. बदलापूर येथील विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये हिंगोलीमधील व्यापारी बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन हिंगोली महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे. या संदर्भात आज हिंगोली अप्पर जिल्हा अधिकारी कार्यालय व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष दिलीप भाऊ चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष गोपाळ ढोंगे, भाक पार्टी जिल्हा अध्यक्ष रामप्रभू कोरडे, माजी जिल्हा उपाध्यक्ष मनीष भाऊ आखरे, माजी जिल्हा उपाध्यक्ष अनिल पतंगे, माजी जिल्हा परिषद सदस्य माधव कोरडे, जिल्हा प्रमुख भानुदास जाधव, शिवाजी कराळे आदी उपस्थित होते. आपले व्यवहार बंद ठेवून व्यापारी बांधवांनी या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहनही यावेळी करण्यात आले आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
तुम्ही काही दिवसाखाली बघितलं असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर येथे जो लहान बाळावर, 3 वर्षाच्या बाळावर बलात्कार झाला, त्या गोष्टीचा आम्ही प्रथम निषेध करतो. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीकडून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व मित्रपक्ष, सर्वच पक्षाकडून उद्या कडकडीत हिंगोली जिल्हा बंद राहणार आहे. आताही पण 3-4 घंट्याखाली जी घटना घडली अकोल्यामध्ये, तिथे पण 10 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. अशा घटना घडत असताना या सरकारला सत्तेमध्ये राहण्याचा या लोकांना अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यायला पाहिजे आणि ज्या नराधमाने हे कृत्य केलं त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण इथं कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलो आहोत आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.